बीड खुर्द ही बौद्ध लेणी बघायला येत असाल तर हे केळवली स्टेशन आहे आणि केळवली रेल्वे स्टेशनच्या इथून हा रामदास पांडुरंग दिसले हा प्रवेशद्वार आहे, तर तिथून तुम्ही जाऊ शकता.
नमस्कार सर्वांना, Mi Sahyadri Veda Trekkers Harendra Mangal Mohan फिरस्तीच्या आजच्या प्रवासात तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहे बीड खुर्द येथे बीड खुर्द बौद्धलेणी बघण्यासाठी.
पाण्याच्या टाकीकडून आता आपण सरळ चाललो आहे इथल्या लेणीच्या इथे. इथली लोक त्याला घल घळई म्हणतात. दुपारचे दोन वाजले आहेत आणि आता आम्ही आहोत बीड खुर्द ह्या गावात आणि तिथून आम्ही ह्या डोंगराच्या वाटेने डोंगर चढ करत इथे असणारी लेणी पाहण्यासाठी मी आणि माझा मित्र विनायक चाललो आहोत. आज खरं तर तीन ऐतिहासिक ठिकाणं बघायची होती, त्याच्यातील रतनगड म्हणजे रत्नदुर्ग हा वाकरूळ येथील हेटवणे डॅमच्या येथील करून झालेला आहे. मीरगड करायचा होता पण तो राहून गेला आणि त्याच्यामुळे मीरगड न केल्यामुळे आज दुसरा ट्रेक करतोय, तो म्हणजे खालापूर येथील बीड खुर्द लेणी. बीड खुर्द लेणीची लेणीकडे मार्गक्रमण करत असताना ह्या वाटेचा वापर करून आम्ही वरती चढाई करतोय. तर फायनली आपण बीड खुर्दमधील ही लेणी पाहण्यासाठी चाललो आहोत. दुपारचे दोन वाजले, सूर्य मस्तपैकी डोक्यावरती आहे, तेवढं गरम वाटत नाही आहे, बऱ्यापैकी वारा आहे, वाऱ्याची मंद झुळक झुळूक हळूहळू येते जाते, मस्त वाटते. ट्रेक थोडासा काळजीपूर्वक करण्यासारखा आहे. प्रॉपर अशी वाट नसल्यामुळे आपल्याला ह्या दगडातून मार्गक्रमण करत जावं लागतंय. बघत राहा. एक पंधरा मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर गावाच्या इथून आपण ह्या लेण्यांच्या इथं पोचू शकतोय. हे बघा, हे हा जो भुयारी मार्ग दिसतोय ना छोटासा, त्याच्यातून पण पाणी पावसामध्ये येत असतं. आता आपण फायनली ह्या लेणीच्या इथं पोचलेलो आहोत. सोबत ही घळ पण बघतोय.
हे पण एक पाण्याचं टाकं असू शकेल किंवा डोंगराचा भाग कोसळल्यामुळे तेथीलही भाग कोसळला असेल. आणि ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती आणि जी गोष्ट आपल्याला पाहायची होती ती लेणी आणि ह्या गावकऱ्यांच्या भाषेमध्ये असणारी घळई पाहण्यासाठी आपण इथं आलो होतो ते बघतोय. डोंगरातली ही घळई आपल्याला सुरुवातीला दिसते. स्थानिक गाववाले सांगतायत की आम्ही आमच्या लहानपणी ह्या घळईमध्ये येऊन जात होतो. पुढे खूप मोठी अशी ही घळई आहेच, तर आपण सुरक्षेच्या दृष्टीने आतमध्ये न जाता आपण तसंच एका मिनटाच्या पण नव्हे तर त्याच्यापेक्षाही कमी अंतरावर असणारी ही लेणी या ठिकाणी बीड खुर्द बौद्ध लेणी म्हणून ह्या लेणीचा बोर्ड लावण्यात आलेला आहे. बीड खुर्द येथील गाववाल्यांनी किंवा येणारे लेणी संवर्धक ह्यांनी हे बुद्धस्तूप या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे असं मला वाटतंय. बुद्ध स्तूपाच्याच बाजूला आपल्याला अजून एक हे गुफा टाईप दिसतंय. त्यानंतर इथं बीड खुर्द बुद्ध लेणी असा बोर्ड लावण्यात आला आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला काही सांकेतिक भाषेत ही चित्र वगैरे आपल्याला दिसत आहेत ह्या स्तंभावरती. आणि त्याच्याच बाजूला इथे हे असं घोड्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर खालती ही चित्र दिसतंय आणि त्याच्यानंतर आपल्याला हा शिलालेख पण या ठिकाणी पाहावयास मिळतोय. तर शिलालेख वगैरे पाहत असतानाच हे जे वरचं जे खोदकाम आहे जे केलेलं आहे पूर्णपणे हे बुद्ध लेणीप्रमाणेच आपल्याला दिसतंय. आणि भिक्खू संघासाठी एक निवारण कक्ष असतो, तर त्या कक्षासारखीच ही खोली आपल्याला या ठिकाणी दिसते. या ठिकाणी काम चालू असल्यामुळे इथे बरेचसे काही गोष्टी ठेवण्यात आलेल्या आहेत. फायनली आता आपण बीड खुर्द बुद्ध लेणीच्या इथून एक्झिट घेत आहोत. पण एक्झिट घेत असताना मी तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवतोय. ही भिक्खू निवास आहे, भंतेंची खोली आहे. आणि आत्ता हे स्तूप आहे, हे आत्ता इथल्या स्थानिक लोकांनी म्हणा किंवा लेणी संवर्धकांनी हे बा तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर लेणीच्या बाजूला हा एक छोटासा पॅच दिसतोय, म्हणजे जी घळई म्हटली जाते, हे गाववाले घळई म्हणतात, ती आहे. इथं बुद्ध लेणी म्हणून हा बोर्ड लावलेला आहे.